नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीस नोव्हेंबर, पाहूयात एक ते सात डिसेंबर दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. तर चक्रीवादळाचा राहिलेला अंश आता डीप डिप्रेशनच्या स्वरूपात चेन्नईच्या थोडाफार जवळ पोहोचत आहे. या वादळाचा प्रभाव जो आहे तो दक्षिण भारतात पाहायला मिळतोय, ज्यामुळे आंध्र प्रदेश किनारपट्टीकडे चांगले चांगले पावसाचे ढग आहेत. मात्र कोरडे वारे जे काही अरबी समुद्रातून यामध्ये आले त्यामुळे बराचसा भाग या वादळाचा हा कमकुवत बनला आणि जास्त पाऊस हा चेन्नईच्या आसपास पाहायला मिळत नाही, थोडाफार पाऊस होतोय. या व्यतिरिक्त इथून पुढचं जर आपण त्याची स्थिती पाहिली तर हे जे काही डिप्रेश डिप्रेशन असेल ते चेन्नईच्या आसपासपर्यंत पोहोचेल डिप्रेशनच्या रूपात उद्या सकाळपर्यंत, आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा हे उत्तरेकडे जाऊन त्याचा राहिलेला अंश अशा प्रकारे दक्षिण भारतातून पश्चिमेकडे जाण्याची सुद्धा शक्यता आहे. मग याच्याच प्रभावाने काय होईल तर राज्यात पूर्वेकडचे वारे हे प्रबळ होतील. साधारणतः चार तारखेच्या आसपास पूर्वेकडचे वारे दक्षिण मध्य महाराष्ट्रात प्रबळ होण्याची शक्यता आहे. पण तोपर्यंत राज्यात बऱ्याच ठिकाणी कडाक्याची थंडी ही पाहायला मिळेल. मग उत्तर कोकणाचे भाग असेल, मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल आणि विदर्भाचे थोडेसे भाग असेल, कारण विदर्भाकडे उद्या थोडेसे पूर्वेकडचे वारे वाहतील, त्यामुळे गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणची थंडी ही काही प्रमाणात कमी होण्याचा अंदाज आहे, म्हणजे एक तारखेच्या आसपास. पण तिथून पुढे साधारणतः तीन ते चार तारखेपर्यंत राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये बऱ्यापैकी चांगली थंडी पाहायला मिळेल. त्यानंतर चार तारखेच्या आसपास राज्याच्या दक्षिण भागांमध्ये पुन्हा एकदा ढगाळलेलं वातावरण होऊ शकतं, पूर्वेकडचे वारे वाहतील, त्यामुळे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी किंवा पुण्याच्या आसपासपर्यंत थंडी ही काही प्रमाणात कमी होईल. पण राज्याच्या इतर ठिकाणी खास करून उत्तरेकडील भागांमध्ये थंडी ही टिकून राहील. सध्या दोन मॉडेल दाखवत आहेत की दक्षिणेकडील भागांमध्ये पाच तारखेच्या आसपास सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, गोवा या ठिकाणी ढगाळ हवामानाचा थोडाफार पाऊस होण्याची शक्यता मॉडेल्सनुसार दिसते. पण हा लांबचा अंदाज आहे आणि जरी शक्यता ही असली तरी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता नाही आहे. साधारणतः म्हणू शकतो वीस टक्के शक्यता आहे की या ठिकाणी हलक्याशा सरी होऊ शकतात. त्यामध्ये बदल झाला तर नक्कीच कळवण्यात येईल. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी कुठेही पाऊस होण्याचा अंदाज नाही, थंडी टिकून राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.